फुल तयारीत आल्या का आज तुम्ही? बोलण्याच्या फुल तयारीत आल्या.
आणि 12 लाख मतदार
वाढले वाढले मतदार याद्यांमध्ये.
मला मी
भाजपच्या नाही नाही, मुंबईमध्ये.
ठाण्यामध्ये 12 लाख वाढले.
आणि भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी शिंदेच्या पदाधिकाऱ्यांना मारलंय डायरेक्ट. बरेच विषय आपापसातलीच भांडणं.
हा, ठीक आहे.
Check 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 check.
ए गौरव, आवाज बघ. ए गौरव, आवाज बघ.
Nikhil,
Roll roll roll.
Nikhil, ठीक आहे निखिल.
अरे, अजून किती घ्यायचा खाली?
खाली कॅमेरावाला हे धरेल का निखिल?
बरोबर आहे.
मी दिसू की नाही?
आणि ते MP MLA आल्यानंतर सगळ्यांनी उभं राहायचं ते वाला पण विचारा. एक परिपत्रक काढलंय शासनाने
शासनाने नवीन GR काढला आहे की
हा,
की आल्यानंतर उभं राहायचं, रिस्पेक्ट द्या.
खासदार आमदार जेव्हा येतील ना, त्या सगळ्यांनी प्रोटोकॉलनुसार उभं राहायचं आणि त्यांना मान द्यायचा.
चला, रोल करायचं.
थांबा, उत्तर द्या. रोल रोल
चला किशोरीताई, सगळ्यात महत्वाचं की मुंबई महापालिका निवडणूक जवळ आलेली आहे आणि या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीमध्ये काही गडबड आहे का अशी चर्चा आहे, कारण काँग्रेसने तर एकटं जायचा निर्णय घेतलेलाच आहे, मात्र उद्धव ठाकरे काँग्रेस हायकमांडच्या संपर्कात असल्याचं कळतंय.
सुरू कर.
सोबतच वर्षा गायकवाड यांची सुद्धा ठाकरे गटाशी चर्चा सुरू आहे. दुसरीकडे मात्र काँग्रेस हे शरद पवारांशी चर्चा करतायत. पूर्वीप्रमाणे राष्ट्रवादी आणि काँग्रेस ही नैसर्गिक युती मुंबई महापालिकेत बघायला मिळेल का, की मुंबई महापालिकेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीमध्ये बिघाडीच बघायला मिळते?
मुळामध्ये तुमच्या प्रश्नामध्ये सगळं उत्तर आहे, कारण हायकमांडशी चर्चा चालू आहे, वर्षा गायकवाड ताई आहे त्यांच्याशी चर्चा चालू आहे आणि प्रत्येक पक्ष हा जेव्हा युतीत म्हणा किंवा आघाडीत म्हणा, तो जो तो आपला घोडा दामटवण्यासाठी फार प्रयत्नशील असतात आणि असलेच पाहिजे. त्यामुळे अंतिम निर्णय जोपर्यंत येत नाही तोपर्यंत बिघाडी आघाडी असं काही म्हणायची गरज नाही. कारण ज्या कालच आमचा ज्येष्ठ नागरिकांचा मेळावा झाला, त्यामध्ये उद्धवजींनी काही भूमिका अगदी स्पष्ट केलेल्या आहेत त्यामुळे मला वाटतं सगळ्याच पक्षप्रमुखांचे आदेश येईपर्यंत सर्वांनी या गोष्टीवरती धीर धरला पाहिजे. आणि जर आपल्याकडे एकटं लढण्याची वेळ आली तर आपण अनेकदा एकटं लढलेलो आहोत. आता राहता राहिला आमच्याच घरातल्या लोकांनी गद्दारी केली, त्यामुळे काय परिणाम होईल का? तर तो परिणाम लोकसभेला विधानसभेला निश्चित नव्हता. जे काय हेराफेरी ही जी काय होती आणि भाजपच्या साह्याने जे निवडून आले, त्यामुळे मला वाटतं अंतिम निर्णयापर्यंत आपण वाट बघावी.
पण काँग्रेस म्हणतंय की जो पक्ष फक्त मारहाण करतो, परप्रांतीयांना असेल किंवा इतर लोकांना असेल, त्यांच्यासोबत आम्ही जाणार नाही. मग जरी ठाकरे त्यांच्यासोबत गेले तरी आम्ही आमच्या निर्णयावर ठाम आहोत.
नाही, ठीक आहे, मी तरी आत्ता नाही बोलणार, कारण सगळाच निर्णय आलेला नाही. ह्या चर्चा आहेत, ही घुसळ चालू आहे, त्याच्यातनं जे अंतिम बाहेर येईल त्याच्यावर बोलेल.
पण वर्षा गायकवाडांच्या ह्या
माजी महापौर राहिला आहात, तर तुम्हाला सध्याची राजकीय स्थिती बघता काँग्रेस आणि मनसे तुमच्यासोबत यावं असं वाटतं का किंवा?
नाही, मला असं वाटतं की संपूर्ण आघाडीमध्ये जेवढे घटक पक्ष आहेत, ज्यांना हे भाजपाचं ज्या पद्धतीने देशात कारभार चाललाय तो जर थोडाफार म्हणण्यापेक्षा जास्त मतांनी फिरवायचा असेल तर सर्वांनी एक राहिलं पाहिजे, असं माझं प्रांजळ मत आहे.
मात्र ज्या पद्धतीने वर्षा गायकवाडांनी वक्तव्य केलेली आहेत, विशेषतः मनसेच्या बाबत त्यांनी जे शब्द वापरले त्या शब्दांवरती सामनातून सुद्धा आक्षेप घेण्यात आलेला आहे आणि असं असताना सुद्धा पुन्हा एकदा हायकमांड किंवा वर्षा गायकवाड यांच्याशी चर्चा करण्याची ठाकरे गटाला गरज काय, असा सुद्धा प्रश्न आता तुमच्या विरोधकांकडून विचारला जातोय.
नाही, आमचे विरोधक काय बोलतात त्याच्याकडे आम्ही नाही लक्ष देणार, कारण विरोधकांना आता त्यांच्याच बुडाखालच्या सगळ्या वाळू सरकले आहेत. हे काय आम्हाला प्रश्न विचारणार आणि त्यांच्या प्रश्नाला उत्तर द्यायला आम्ही बसलेलो नाही.
ताई, दुसरा मुद्दा म्हणजे कल्याणमध्ये एक धक्कादायक घटना समोर आली आहे. 19 वर्षीय मुलाने आत्महत्या केली आहे. त्याचं कारण आहे की काही मराठी लोकांनीच त्याला ट्रेनमध्ये बेदम मारहाण केली, त्याने मराठी भाषा वापरली नाही यासाठी. त्यावरून आता अमित साटम यांनी ट्विट करत आरोप केले की ठाकरे बंधू जी घाण पसरवत आहेत, द्वेषाचं राजकारण करत आहेत भाषा भाषांमध्ये, त्याचे सगळे परिणाम आहेत, आपल्या दारापर्यंत हे पोहोचले आता.
अमित साटम मला वाटतं सकाळी उठल्याबरोबर कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमुले तू गोविंदम प्रभाते करदर्शनम हे म्हणण्याच्या ऐवजी उद्धव ठाकरे नमः, उद्धव ठाकरे नमः, उद्धव ठाकरे नमः करून त्यांचा दिवस चालू होतो. त्यामुळे आणि अमित ठाकरेला हा अधिकार दिला कोणी? अमित ठाकरेला हा अमित साटमला हा सॉरी अमित साटम हा अधिकार दिला कोणी? कारण अमित साटम सारखा, ज्याला आमच्या मालवणीत गाळियारो म्हणतात, एक नंबर शिव्या आणि वाटेल ते बोलण्यामध्ये ते एकदम माहीर आहेत. तुम्ही जे केलात, जे मुसलमान हिंदू मुसलमान हा जो फरक टाकलाय, तुम्ही जे केलात, मराठी ओबीसी हे जे काही घटक पाडलात त्याचे परिणाम आहेत. आम्ही कधी कुठल्याही धर्माचा द्वेष नाही केला, आम्ही कधी कुठल्या जातीचा द्वेष नाही केलाय. आणि त्या मुलाने आगे चलो आगे चलो म्हटल्याबरोबर त्यांना जे कोणी केलंय ते गैर केलंय. खरं म्हणजे अशांना शोधून काढून कारवाई झाली पाहिजे, मग ते कोणी असू दे. ही वृत्ती वाढता कामा नये. या याचे उद्धवजी आहेत आणि त्यांच्यावर कारवाई केलीच पाहिजे. पण तुम्ही जे हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम जे लावताय त्याचे हे परिणाम आहेत. आज तुमचा मुसलमान एक उमेदवार आहे, त्यांनी पत्रक छापलं उर्दू समर्थन करतात, याचा अर्थ आमच्या सोयीनुसार आम्ही लोकांना वापरणार आणि आमच्या सोयीनुसार आम्ही लोकांना फेकून देणार, ही भाजपाची वृत्ती आहे.
मतदार याद्या सध्या बघायला मिळत आहेत. प्रारूप मतदार याद्यांमध्ये मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवली, भिवंडी आणि अनेक ठिकाणी खरं तर मोठ्या प्रमाणात मतदार यांची नोंदणी झालेली आहे. मुंबईमध्ये 12 लाख वाढलेले आहेत, ठाण्यामध्ये 4 लाख वाढले आहेत, कल्याण डोंबिवलीत 2 लाख वाढले आहेत आणि उल्हासनगरमध्ये केवळ 33,000. काय वाटतंय?
मोठा आकडा आहे.
नाही, आकडे मोठे आहेत. अर्थातच युवांचा जे 18 वर्षापूर्वी ह्याचे ते पण बऱ्यापैकी आलेले आहेत. बऱ्यापैकी डेथ झाल्यानंतर कमी करा म्हटल्यानंतर नवीन हे पण आले. आता ते आपण प्रत्येक पक्ष हे वाढलेले, प्रत्येक यादीत किती वाढले आणि वाढले तर ते कोण आहेत, ते बरोबर आहेत का, हे आम्ही चेक करणारच आहोत.
मात्र अचानकपणे 12 लाख मतदार वाढलेले आहेत मुंबई महापालिकेत.
12 लाख मुंबईमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात वाढलेत.
हो हो, आपल्याला आता आकडा जो 12 लाखाचा दिसतोय तो यादीप्रमाणे धरला तर तो छोटा होईल आणि त्या यादीप्रमाणे चेक केला तर आम्हाला कळेल, नक्कीच प्रत्येक पक्षाला कळेल.
हा मोठा
पण असं कळतंय की भाजपने मुंबई महानगरपालिकेसाठी एक सर्व्हे केलाय आणि त्याच्यामध्ये 100 जागा भाजपसाठी अनुकूल आहेत, जिंकू शकतील आणि एक हाती सत्ता येऊ शकेल असं खरं तर त्या सर्व्हेमधून दिसून आलंय.
ताई, मालेगावमध्ये
मी सर्वेवर फारसा विश्वास ठेवत नाही, का तर बिहारचा सर्वे फार मोठा होता, आपल्या महाराष्ट्राचा पण सर्वे मोठा होता. सत्ता बत्ता हातात केंद्र सगळे असले की त्या सर्वेला कसं वाकून घ्यायचं आणि वाकून नंतर त्यांना बरोबर लाईनीत कसं आणायचं हे त्यांना बरोबर कळलेलं आहे.
लाडकी बहीण योजनेचा जो फायदा आहे तो मोठ्या प्रमाणात शासकीय अधिकाऱ्यांनी घेतल्याचं बाब पुढे येते. तर आता या शासकीय अधिकाऱ्यांवरती कारवाई करण्यासंदर्भात सरकारने सांगण्यात आलेलं आहे.
नाही का कारवाई का करताय? तेव्हा तुमची तोंड काय बोलत होती? सरसकट सरसकट सरसकट. सरसकटचा अर्थ काय होतो? जे मतदान देणार आहेत त्यांनी भरा, मग त्यांनी भरला. आता का वाचते तुमची? सरसकट म्हणून खुर्च्यांवर बसलात तेव्हा तुम्हाला कळलं नाही का? नाही त्यावेळेला हे झालं. याचा अर्थ हे दुपट्टी सरकार आहे, तोंडाने एक बोलणार आणि कृती एक करणार.
काही ठाण्यामध्ये एक प्रकार घडलेला आहे.
ताई, मालेगावमध्ये
ठाण्यामध्ये शिंदे आणि भाजप या दोन गटामध्ये राडा झाला आहे. भाजपच्या कार्यकर्त्यांनी शिंदेच्या पदाधिकाऱ्याला मारहाण केली आहे. त्यामुळे कुठेतरी अंतर्गत वाद हा आता वाढत चाललाय.
भाजपच्या कार्यकर्त्यांनी शिंदेच्या कार्यकर्त्यांना मारलं, अजब आहे. मग हुडॉन बोलणारे गेले कुठे? बापरे, चांगलं आहे, मी त्याला समर्थन नाही देत, पण जे चाललंय ते चांगलं चाललंय.
नाही, अमित ठाकरे यांनी उद्घाटन केलेल्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं आज खरं तर वनमंत्री आणि उपमुख्यमंत्री एकाच मंचावर येऊन उद्घाटन करणार आहेत.
म्हणजे काही दिवसापूर्वी अमित ठाकरे
अमित ठाकरेंनी शिवसेना प्रेमी किंवा शिवप्रेमी, छत्रपती शिवाजी महाराजांचे ते प्रेमी आहेत. त्यांनी बऱ्यापैकी अख्ख्या ठाकरे कुटुंबानी छत्रपती शिवाजी महाराजांचा कायम मान राखलेला आहे. जेव्हा त्या पडद्यावर प्रचंड धूळ होती आणि त्या प्रचंड धुळीचं महाराज आतमध्ये होते, त्यांना मोकळं केलं, त्यांनी उद्घाटन केलं, हे गौरवास्पद आहे. आणि त्याच्यानंतर तुम्ही त्याच्यावरती केस करता, म्हणजे तुम्ही एकतर तुमच्या सरकारमध्ये तुझं आणि माझं, तुझं आणि माझं भांडत बसलाय. तुम्हाला राज्यात काय चाललंय माहिती नाही, काय करायचंय माहिती नाही. आणि त्यांनी केलं, अमित ठाकरे यांनी केलं, तर त्यांच्यावर तुम्ही गुन्हा नोंद करता. आम्ही तर म्हटलं आम्हाला अमित ठाकरेंचा गर्व आहे, त्यांनी डेअरिंग केलं आणि त्यांनी हे केलं. आणि त्याच्या आईनी पण, म्हणजे ठाकरे वहिनीनी पण सांगितलंय, जमलं तर माझ्यावरही केस टाका, कारण आता असंच होणार आहे. प्रत्येकाचा आवाज दाबण्याचा प्रयत्न आहे, प्रत्येकाची कृती दाबण्याचा प्रयत्न आहे.
ताई, मालेगावमध्ये 3 वर्षाच्या मुलीवर
मंत्री आशिष शेलार यांनी खरं तर आशिष शेलार यांनी एक वक्तव्य केलं आहे की जर नवाब मलिक मुंबईत असेल, राष्ट्रवादीमध्ये ते आपलं प्रतिनिधित्व करणार असतील, तर आम्ही त्यांच्यासोबत जाण्यासाठी सहमत नाही.
इलेक्शनला जाग आली, आधी कुशीत घेऊन बसलेले आमदार हे झाले होते, आत्ता जाग आली. म्हणजे तुम्ही काय मतदारांना काय हे समजता की काय? म्हणजे ह्यांना काहीच कळत नाही, फक्त जे आम्ही बोलू ते. मतदार हुशार आहे, सुज्ञ आहे, मतदारांना कळलंय की स्वतःच्या फायद्यासाठी आता त्यांना सोडलं कोणी हे पण जगजाहीर आहे, त्यांना कुशीत घेतलं कोणी हेही जगजाहीर आहे. त्यांच्या समोर जेव्हा येत होते, बोलत होते तेव्हा नाही कळलं, आज झोपेतून जागे झाले आशिष शेलार.
ताई, पण एकूणच महाराजांच्या पुतळ्याच्या निमित्ताने गणेश नाईक आणि एकनाथ शिंदे एकाच व्यासपीठावर दिसत आहेत.
कसा येतोय, कुठे हा?
खरं तर राजकीय नाराजी मोठ्या प्रमाणात होती, तणाव मोठे झाले आणि आता एकाच मंचावर निमित्ताने दिसतात.
तिथे गणेश नाईकच आहेत. आता त्या व्यासपीठावरती उपमुख्यमंत्र्यांना जायचंच आहे, त्यामुळे तसं काही घडलं असेल मला नाही माहिती.
ताई, BMC
ताई, मालेगावमध्ये 3 वर्षाच्या मुलीवर अत्याचार झाले. त्या मुलीच्या काकांनी मागणी केली आहे की त्या आरोपीने गुन्हा कबूल केलाय. त्यांनी लोकशाहीशी बोलताना मागणी केली आहे की त्या मुलीच्या काकांनी मागणी केली आहे की त्या आरोपीने गुन्हा कबूल केलाय तर फास्ट ट्रॅक कोर्ट कशाला, सुनावणी कशाला, थेट फाशी द्या म्हणून.
आपल्याकडे अजूनही लोकशाही ठेवली आहे जिवंत आणि त्या लोकशाहीमध्ये कोर्टाच्या माध्यमातून फाशीची शिक्षा दिली जाते. आता फास्ट ट्रॅक आहे, तो ट्रिपल फास्ट ट्रॅक करावा. जर त्यांनी कबूल केलंय, पटापट केसेस लावून त्याला फाशीपर्यंत न्यावं.
आता राजगुरुनगर पुणे येथे नगर परिषद निवडणूक आहे, त्या ठिकाणी 1 कोटीची बोली आहे ती नगरसेवकांसाठी लागल्याची चर्चा आहे ती त्या ठिकाणी सुरू आहे. काय फक्त एकच निवडणूक आणि त्यामध्ये विकत घेणारे अशा प्रकारचे पदाधिकारी
लिलावाची पद्धत अस्तित्वात आली आहे.
नगरसेवकांचा लिलाव होतोय, हो बरोबर. 2022 साली पळून गेलेल्यांचा पण लिलाव झाला, आमदारांचा, खासदारांचा. पण नगर आता ही गोष्ट मला माहिती नाही, पण हे निषेधार्थ आहे, ही चांगली गोष्ट नाही. पण लिलाव होतोय तर त्यांनी आधी लिलाव करूनच घेतले. खासदार आणि आमदार 50-50 कोटी, 100 कोटी, हे त्यांच्याच तोंडून आपण ऐकलं. बंगारच बोलत होता ना की मला बघा आता 100 कोटीची ऑफर आली आहे, याचा अर्थ लिलाव करूनच त्यांना घेतले.
ताई, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या
सलील देशमुखांनी राजीनामा दिल्याची बातमी त्यांनी स्वतःहूनच सांगितली, परंतु कुठेतरी काटोल हा विभाग असेल त्यामध्ये आलेलं राष्ट्रवादीला आघाडी आहे, त्या आघाडीमुळे या ठिकाणी नाराज होऊन त्यांनी राजीनामा दिला आणि आता ते स्वतः राष्ट्रवादीमध्ये जात
ते परिपत्रक
चार चार
असल्याचं देखील चर्चा.
नाही नाही, मुळात मला याची कल्पना नाही. फक्त मी टीव्हीवर एवढंच पाहिलं की माझी प्रकृती बरोबर नाही म्हणून मी निर्णय घेतला. त्यावेळी मी जास्त भाषण नाही करू
ताई, ते एक परिपत्रक काढलेलं आहे की आमदार खासदार आल्यानंतर आता कर्मचाऱ्यांनी उठून उभं राहावं, शासकीय कर्मचाऱ्यांनी त्यांना मान दिला जावा, सन्मानपूर्वक त्यांच्याशी बोलावं, असं परिपत्रक सरकारला काढावं लागलंय.
ताई, सुप्रीम कोर्टात
शकत. <laughs> सरकारच बेशिस्त आहे का, कर्मचाऱ्यांना काय शिस्त लावताय? आणि येणारा खासदार त्यांचं छोटंसं ते हे असतं निशाणी, काय काय म्हणतात त्याला, बॅच, तो दिसला नाही, काही लावत नाही तर कपडावर लिहून या, मी खासदार, मी आमदार, मग उठतील.
ताई, सर्वोच्च न्यायालयात ओबीसी आरक्षणावरती सध्या सुनावणी सुरू आहे आणि त्याच दरम्यान जी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत त्या 31 जानेवारीच्या आत घ्या असं सुप्रीम कोर्ट म्हणतंय. एकंदरीत मात्र जर पाहायला गेलं तर ह्या ज्या निवडणुका आहेत त्या पुढे ढकलण्याची शक्यता आहे.
ओबीसींचं आरक्षण वाढलं असं कोर्टाचं मत आहे, जे कोण कोर्टात गेले त्यांचा काय निकाल येतो ते बघूया. जेव्हा कधी लावतील निवडणुका आम्ही सज्ज आहोत.
शिंदेची नाराजी अजूनही दूर झालेली दिसत नाहीये, कारण येताना सुद्धा बिहारहून ते मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एकत्र आले नाही. फक्त अजित पवार मुख्यमंत्र्यांसोबत होते, एकनाथ शिंदे वेगळे आले.
मी शिंद्यांवर अजिबात बोलणार नाही. हे सगळं अपेक्षित होतं, हे त्यांनाही माहिती आहे आणि हे जनतेला पण माहिती आहे.
ताई, BMC निवडणुकीपूर्वी वातावरण तापलेलं पाहायला मिळतंय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उमेदवार निश्चितीची प्रक्रिया वेगानं चालू आहे. बरीच मोठी गर्दी पाहायला मिळते. तर दुसरीकडे महाविकास आघाडीमधले दुसरे पक्ष राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडे फार निरुत्साह बघायला मिळतोय.
बघा, उद्धव बाळासाहेब ठाकरे, ठाकरे ब्रँड संपवणार असे बोलणारे भाजप, असे बोलणारे शिंदे गट, त्यांना हे प्रत्युत्तर आहे. जर आमच्याकडे एकास एक उमेदवार आहेत, म्हणजे एका जागी 10-10, 12-12, 15 उमेदवार आहेत, याचा अर्थ आजही लोकांचा उद्धवजींवर विश्वास आहे.
ताई, युतीचं काही करताय का उद्धव ठाकरे आणि
जोपर्यंत पक्षप्रमुखांचे आम्हाला काही निर्णय येत नाहीत तोपर्यंत आम्ही ह्यावर भाष्य करणार नाही.
सकारात्मक आहात?
100% सगळ्यालाच सकारात्मक आहोत.
ताई,
एक पाऊल असे पुढे येऊन बोलतोय.
ताई, शीतल तेजवानी पार्थ पवार यांच्या जमीन घोटाळा प्रकरणामध्ये जिचं रजिस्ट्रेशनमध्ये नाव दिसतंय, तिला VIP treatment मिळते असं बघायला मिळालं.
मिळणार ना.
हे बातमी केली.
त्या अजित पवारांच्या घोटाळ्याच्या केसमधले आहेत, VVVIP मिळणार त्यांना ट्रीटमेंट, त्याच्यात काही नवल नाही आणि त्याच्यात काही निष्पन्न नाही होणार.
पार्थ पवारवरती अजून गुन्हा का दाखल नाही, त्यांची चौकशी का होत
तो मुख्यमंत्र्यांनी उत्तर द्यावं, गुन्हा का दाखल नाही? कारण नुसतं बोललं म्हणून असे गुन्हे झालेले आहेत. ह्यानी तर करून दाखवलेलं आहे, घोटाळा केलेला आहे. का झाला, कशाला झाला, का करताय ह्याची उत्तरं कोणाकडेच नाहीयेत. त्यामुळे मुख्यमंत्री उत्तर देतील.
पार्थ पवारांवर गुन्हा दाखल होत नाही, पण अमित ठाकरेंवर तत्काळ गुन्हा दाखल झाला.
मग ही तर अराजककडे आपण चाललोय. आपल्यावर फार गव्हर्नमेंट ज्याला म्हणतात हुकुमशाही ती चालली आहे.
दिग्विजय पाटलांना या प्रकरणात वेठीस धरलं जात आहे का, की त्यांना बळीचा बकरा बनवलं जात आहे, असा प्रश्न उपस्थित होतोय.
हे तीन मुखी सरकार कोणालाही बकरा बनवेल, कोणालाही रेडा बनवतील आणि कापतील.
धन्यवाद. Hold please, hold please, hold please. अरे ताई, देऊन द्या, देऊन द्या. या. ठीक आहे, ठीक आहे.